श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार ताई. हा नमस्कार ताई, कुठून बोलताय?
नमस्कार. कोपरगाव शहरमधून. माझं नाव कविता गुडगे आणि माझ्या मुलाचं नाव उत्कर्ष.
हा हा
मी ना स्वामी सेवा घेतली होती माझ्या मुलासाठी.
बर बर हा बर
तर तर तुम्ही जी सेवा सांगितली ना, तर मी ती केली आणि त्याचे चारही सब्जेक्ट निघाले.
हा
त्याला वाटलं होतं एखादा सब्जेक्ट बाकी राहतो काय, पण हो, स्वामींचा एवढा अनुभव आला का चालू चालू होऊन गेलं बुवा असं, सगळे सब्जेक्ट निघाले.
राहू शकतो. बरोबर आहे. काय काय सेवा केली ताई आपण त्याच्या मुलासाठी त्यावेळेस?
आघाड्याचा तोडगा सांगितला होता तुम्ही तो,
बर
तो तोडगा केला होता मी.
बरं. अजून रेग्युलर सेवा काय केली ताई तुम्ही स्वामींची कागद लिहून दिल्याप्रमाणे?
आणि तीन स्वामी चरित्राचे अध्याय वाचते आणि एक माळ जपते आणि दिवसभर असं जप चालू असतो शक्य.
हा, म्हणजे दिवसभरात तसं शरीर नामस्मरण करतात.
हो.
बरं बरं. मुलगा आता अभ्यासात काय अडचण नाही ना मुलाची वगैरे?
नाही नाही, काहीच नाही.
बरं बरं. मग आता सध्याला काय सेवा चालू आहे मुलाची?
तो पण तीन अध्याय वाचतो आणि माळ जप करतो.
आता किती वर्षाला गेला ताई तो?
तो तिसऱ्या वर्षाला आहे.
तिसऱ्या वर्षाला. आपण सेवा किती वर्षाला घेतली होती?
पहिल्यांदाच आता सेकंड सेमला घेतलेली आहे.
सेकंड सीएमला घेतली होती ना?
हो.
बरं बरं बरं. आता काही अडचण नाही ना मुलाची ताई?
नाही.
चांगली सेवा करा. आता उलट चांगला अनुभव आला फार तुम्हाला. मुलाचे चारही विषय सुटले आणि विशेष स्वामींचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती आहे. बस सेवेकरी घडवा, अजून सेवा वाढवा.
हो.
आणि पौर्णिमेला आता आपण गुरुपद घेतलं असेल ना ताई? का नाही घेतलं गुरुपद?
नाही घेतलं, केंद्रात जाणं नाही झालं.
नाही नाही झालं ना? बरं बरं. चालेल. गुरुवारचा आरतीला वगैरे त्याला घेऊन जावं, थोडे सव्वा पावशेर पेढे वगैरे द्या स्वामींना. थोडं चुकून अनुभव आपल्या येता येतं.